स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आणि रवी राजपूतींनी आमच्यावर आरोप केला की निवडून आणणारे आणि पाडणारे एका व्यासपीठावर आहेत. पाडणारे म्हटला नाही, कंसात म्हटला तो, पण याचा पैरा आम्ही रवी नक्की फेडू एवढं या ठिकाणी अभिवचन देऊन संविधानात तरतूद केली. मग ही कृपा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आपल्या बजेटमधल्या 10%ची तरतूद हे दलित वस्तीमधली घरं असतील, हे कशाच्या योजनेमध्ये पुनर्बांधणी करायची, हा सगळा झाले. हो, ते पाणी देत नाहीत, मग बोरचं पाणी देणार का? पाणी देण्याचंही काम राहुल आवाडे यांच्या माध्यमातून इचलकरंजीमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सुरू आहे. या इचलकरंजी शहराची लोकसंख्या 2012 पायपा तुम्ही बघत असाल आणि बांधलेल्या टाक्यांचं निर्माण झालं, तर या इचलकरंजीला नजीकच्या काळामध्ये पाणी कुणाकडे मागावं लागेल अशी स्थिती राहणार नाही. आपण कुठेही गेलो तर आपल्याला विरोध होतो. त्याही लोकांना आम्ही दाखवून देऊ की आमच्याही इचलकरंजी नगरपालिकेच्या गावावरनं पंचगंगा नदी जाते. जर असा प्रसंग आला तर आम्हालाही ते अडवता येतं, पण ती आमची भावना नाही आणि करू शकत नाही. त्यामुळे या नगरपालिकेचा शुभारंभच एक अर्थी आज होतोय की या भागातले चारही नगरसेवक येणाऱ्या काळामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाचे निवडून द्या. हा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीची राहिली तर विरोधकाचं डिपॉझिट पण या मतदारसंघामध्ये शिल्लक राहणार नाही, अशा पद्धतीचं एक वातावरण आहे. प्रत्येकाने विनम्रपणाने भाषण करताना सांगितलं, तुम्ही कोणालाही तिकीट द्या, आम्हाला द्या, नाही दिला तर कोणालाही द्या, आम्ही कमळ चिन्हाचा उमेदवार निवडून आणू. हे एवढं दोघंजण लक्षात ठेवा, राहुल आणि मनोज, तुम्ही दोघांनी भाषण करताना सांगितलं. त्यामुळे या दोघांनी चांगली भूमिका घेतली. हीच भूमिका प्रत्येकाची पाहिजे. बघा, एखादा चित्रपट हिट होत असताना त्याच्या पाठीमागं पटकथा चित्रपट हिट झाला, नाव झालं अमिताभ बच्चनचं. पण त्याच्या मागेसाठी आम्ही सगळे पटकथा दिग्दर्शक लिहिणारे आहोत, हेही तुम्ही सगळेजण लक्षात ठेवा, नाहीतर आम्हालाच विसरून जाल नंतर. हा, आम्ही आमच्या ताकदीवर निवडून आलो, तिकीट दिला म्हणून काय मेहरबानी, असे लई जण सांगतात. आम्हाला अनुभव आहे त्याचा. आम्ही जर बोलवलं मिटिंगला आणि काहीतरी सांगितलं पक्षाची अशी अशी भूमिका आहे, काय सांगताय पक्षाचं हे तत्वज्ञान सोडून द्या, बरोबर ना तानाजी? हां, तानाजीच मार्गदर्शन करत असतात सगळ्यांना. त्यामुळे हे सगळे निवडून आलेल्या नगरसेवकांनी लक्षात ठेवायचं पाहिजे की भारतीय जनता पार्टी, जनतेचा पाठिंबा, तुम्ही केलेलं काम, आपण सगळ्यांनी केलेली मदत याचा सांघिक प्रयोग म्हणून तुम्हाला लोकप्रतिनिधी होण्याची संधी मिळणारी आहे. त्या लोकांची सेवा उत्तम करा, अशा ॲडव्हान्स शुभेच्छा येणाऱ्या महापालिकेच्या होणाऱ्या नगरसेवकांना देईन. आणि रवी राजपूतींनी आमच्यावर आरोप केला की निवडून आणणारे आणि पाडणारे एका व्यासपीठावर आहेत. पाडणारे म्हटला नाही, कंसात म्हटला तो, पण याचा पैरा आम्ही रवी नक्की फेडू, एवढं या ठिकाणी अभिवचन देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.